आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव bright future IIT and medical academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच आठवी, नववी, दहावी NCERT, CBSE, state board, foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क 9307303971.
सोशल मीडियावर सध्या एक धक्कादायक घटनेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रील्स बनवण्याच्या नादात झालेला अपघात पाहण्यासाठी मिळतोय. चला तर हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेऊया. सोशल मीडियावर वारंवार प्रसिद्धी मिळवण्याच्या नादात तरुणाई जीव धोक्यात घालत आहे आणि असे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार अहमदाबादमधून समोर आलाय, ज्यात सोशल मीडियासाठी रील्स काढताना एक गाडी अनियंत्रित होऊन थेट पाण्यात कोसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण अपघाताची घटना एक धक्कादायक स्टंट करत असताना घडली आहे, जिथे वाहन वेगात चालवत स्टंट करण्याचा प्रयत्न आणि रील्स करत असताना त्यात वाहन चालकाने गाडीवरील नियंत्रण सुटल्याने आणि गाडी थेट बाजूलाच असलेल्या कालव्यात जाऊन कोसळली आहे. या अपघातात काहींना जीव गमावल्याचं समजतंय, मात्र यांची काही खात्रीसुद्धा होऊ शकलेली नाही. सोशल मीडियावर अनेकदा तरुणांचे अनेक धक्कादायक व्हायरल होत असतात व्हिडिओ. कधी उंच डोंगरावर रील्स करत असतात, तर कधी बाईकवर उभं राहून स्टंट करतात. बऱ्याचदा तरुणांना हे स्टंट करताना जीव गमवावा लागतो, तर कधी समोरच्याचा जीव धोक्यात घालावा लागतो. मात्र सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असलेला दिसून येतोय. या घटनेचा व्हिडिओ एका इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पोस्ट होताच सोशल मीडियावर लोकांच्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. अनेकांनी याच व्हिडिओवर संतापजनक प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत.